ठाण्यात मटण प्रेमींची मटण दुकानाबाहेर भली मोठी रांग लागल्याचं पाहायला मिळतंय. होळी उत्सव साजरा केल्यानंतर धुळवडी निमित्त मटण खरेदी करण्यासाठी ठाणेकर खवय्यांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. ठाण्यातील मटण दुकानाबाहेर ग्राहकांच्या मोठ्या रांगा लागल्या आहेत.
होळी रे होळी पुरणाची पोळी म्हणत होळीचा सण मोठ्या उत्साहात राज्यभरामध्ये साजरा करण्यात आला. आज धुळवड आहे आणि धुळवडीनिमित्त हेच सर्व नागरिक आहेत ते मटणाच्या दुकानावरती गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. काल होळीचा सण झाला आणि होळीच्या सणानंतर आज धुळवड आहे आणि धुळवडीनिमित्त देखील नागरिकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय आणि याचसाठी ठाणेकर खवय्ये खवय्ये जे आहेत ते मटणाच्या दुकानावरती रांग करताना पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत काही ठाणेकर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. किती वेळापासून दादा तुम्ही या ठिकाणी आलेला आहात आणि किती वेळानंतर नंबर लागलाय?
सात वाजता आलेलो आम्ही आणि आता पंधरा मिनटं झाली नंबर लागला आमचा.
आपण कुठून आलायत आणि एवढी गर्दी असताना देखील मटण खरेदीची ओढ काही सुटत नाहीये?
आम्ही भिवंडीवरून आलो. आज शुक्रवार असल्यामुळे त्यामुळे गर्दी जास्त आहे इथे.
एकंदरीत पाहायचं झालं तर ही आपण रांग पाहू शकतोय. सकाळी पहाटेपासूनच ही संपूर्ण रांग जी आहे ती मटण घेण्यासाठी या ठिकाणी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात रांग जी आहे ती पहाटेपासूनच ठाणेकरांनी लावलेली आहे. आणखी काही ठाणेकरांशी आपण बातचीत करणार आहोत. किती वाजल्यापासून तुम्ही इथे उभे आहात?
पाऊण तास झाला. काय म आज वा खायचा वार पण आला आहे, त्यामुळे जरा मजा आहे होळीची आणि धुळवडीची. काय.
धुळवडीची ही मजा आहे आणि आज शुक्रवार देखील आहे, त्यामुळे या शुक्रवार आणि धुळवडीनिमित्त या मटणाच्या दुकानांवरती ठाणेकरांच्या रांगाच रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.